बच्चू भाऊ, आज अमित शहा जे आहेत, केंद्राचे गृहमंत्री जे आहेत, हे आज महाराष्ट्राच्या दौऱ्यावर आहेत. शेतकऱ्यांचा मेळावा ते शिर्डीमध्ये घेणार आहेत. शेतकऱ्यांना मोठ्या अपेक्षा आहे केंद्र सरकारकडून. काय वाटतं तुम्हाला, घोषणा होईल का?
मग घोषणा काय करणार आहे तुम्ही सांगा. पंचवीस आता जी घोषणा केली हमी भावाची ते सव्वीस सत्तावीससाठी केली, मग तिथे घोषणा करू शकले नाही, घोषणा करायला तर दिल्लीहूनही करता आले असते. आज आम्हाला शेतकऱ्याला गरज आहे. तुम्ही सांगत होता पन्नास टक्के नफा धरून भाव देणार, हे मोदीजीनं सांगितलं होतं. कुठं पन्नास टक्के धरून भाव भेटतोय? पंधरा टक्केसुद्धा नफा भावानं भेट भाव धरून म्हणजे नफा धरून भाव भेटत नाही. तर आता त्यांच्याकडून काय अपेक्षा आहे? त्यांनी एकतर जाहीर केलं पाहिजे केंद्रातून, जसं मनमोहन सिंग सरकारनं ब्याऐंशी हजार कोटीची कर्जमाफी केली होती तशी कर्जमाफी त्यांनी घोषणा करावी, देशातल्या शेतकऱ्याची कर्जमाफी करावी.
पंजाबला देता, महाराष्ट्राला का देत नाही असं वाटतं तुम्हाला?
ना ते महा महाराष्ट्रातला जे मुख्यमंत्री आहे त्या राज्यानं पैसे टाकलेले आहे, केंद्राचे पैसे घेतले सोळाशे कोटी रुपये, पण केंद्राच्या एन डी आर एफच्या निधीच्या व्यतिरिक्त राज्यानं आपला हिस्सा टाकला आहे. हे इथल्या मुख्यमंत्र्याचं काम आहे, इथल्या मंत्र्यांचं काम आहे. तुम्हाला चौदा हजार कोटी रुपये द्या लागतं ना तिकडे नाशिकच्या कुंभमेळाव्यासाठी, मग इथं दोन हजार कोटीमध्ये हा आमचा शेतकरी मरतो त्याच्यासाठी पैसे नाही आहे का तुम्हाला? मग तो शक्तिपीठ रद्द करा ना, काय हरकत नाही. रद्द झाला तर काही वाहनं वा थांबणार आहे किंवा महाराष्ट्र थांबणार आहे? इथं शेतकरी आज करून बसला हो, लक्षात घ्या. तो शेतात जातो, काल संभाजीनगरची आत्महत्या झाली, तो शेतात गेला, शेत पाहून आला, त्यानं आत्महत्या केली. त्यानं आत्महत्या केल्यावर त्या बापाला अटॅक आला, तो पण मेला. कारण तो शेती पाहून आल्यानंतर सरकारच्या तोंडाकडे पाहतं, सरकारचं तोंड बोलायलाच तयार नाही आहे. यावेळेस दिलासा द्यायचं काम आहे. काय द्यायचं असेल तर द्या, पण वाईट ते बोलू नका ना. आमचे मुख्यमंत्री शेतकऱ्याला म्हणता तुम्ही राजकारण करताय. अरे राजकारणी लोक राजकारण नाही करत तर काय करणार तुम्ही? ते अजितदादा म्हणते पैशाचं सोंग करता येत नाही. तुम्हाला बोलताना सुद्धा दिलासा देण्याची ताकद ठेवत नाही शेतकऱ्याला. पैसे द्यान तेव्हा द्यान, पण बोलणं तर चांगलं ठेवलं पाहिजे का नाही? तो आज कुठल्या अवस्थेत आहे शेतकरी तुम्ही सांगा. एका इकडे अतिवृष्टीनं मेला आणि दुसरीकडे भावानं मेला. काय भाव आहे कापसाचे? विचारा त्या अमित शहाला. आता येतं तर साडेसहा हजार रुपये. आणि का बोलावला तुम्ही विदेशातला कापूस? लाज नाही वाटली का तेव्हा? विदेशातला कापूस बोलावत असताना आमच्या कापूस उत्पादक शेतकऱ्यावर काय परिणाम होईल हे पाहायचं नाही, आणि शेपटी हलवायची ट्रम्पच्या समोर, आणि इथं येऊन सभा घ्यायचा आणि मेळावा घ्यायचा.
पण दुसरीकडे आज दिवाळी भाऊ.
भाऊ, नुकसान नुकसान जे आहे ते डोळ्या.